बीड लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर सध्या गावागावामध्ये आपण आढावा घेतोय. तसेच विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांनी गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टी आणि युतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ गावोगाव पिंजून काढलेत. आपल्यासोबत आमदार धस आहेत, त्यांनी नुकतंच या कार्यालयाचं उद्घाटन केलंय. त्यांना विचारू कशा पद्धतीने हा प्रचार सुरू आहे, काय सांगाल?
आत्ता आष्टी येथे आष्टी विधानसभा मतदारसंघाचं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजाताई आणि अ, महायुतीचे सर्व मित्रपक्ष यांच्या मध्यवर्ती कार्यालय जे आहे त्या कार्यालयाचा शुभारंभ आज या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि आता त्या अठरा तारखेला परत आमच्या मतदारसंघामध्ये येत आहेत, तर त्या दृष्टीनं दोन बैठका ज्या आहेत, ज्या दोन सभा आहेत, एक जाट नांदूर आणि दुसरी सावरगाव, या दोन ठिकाणची जबाबदारी आमची आहे. आम्ही अ, त्या दृष्टीनं तिकडे अ, कामाला लागलेलो आहो. आणि अ, आणखी आता काय आहे की सर्व गाव पातळीवरचे कार्यकर्ते कामाला लागले, परंतु तरीसुद्धा गणवाईज सर्व कार्यकर्त्यांना बोलावून घेणं, त्यांना कामाला लावणं, गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावचे ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, अशी सगळी जी मंडळी आहे जी लोकांच्या प्रत्यक्ष लोकांच्या समोर जाणार आहे, त्या सगळ्यांच्या बैठकाचं सत्र आमचं उद्यापासून सुरू होईल. एक अठरा तारखेला आम्ही गॅप घेऊ, नंतर एकोणीसला सुद्धा काही प्रमाणात घेऊ, वीसला घेऊ, प्रत्यक्ष कामाला सुरुवात करू. चोवीस तारखेला आमच्या उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे. मग दुपारी अर्ज भरायचा आहे आणि सायंकाळी सभा घ्यायची, अशा प्रकारचा आमच्यापर्यंत आलेला निरोप आहे. त्या दृष्टीनं आम्ही संध्याकाळी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू. सर्व घटकांचे जे प्रमुख प्रमुख मंडळी आहे त्यांनाही बोलावून घेऊन आम्ही सर्वांना कामाला लावण्याचं काम.
प्रचारादरम्यान कोणत्या एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याची सभा आयोजित केलेली आहे?
नाही, अजून आमच्यापर्यंत तसं काही आलेलं नाही. प्रचारादरम्यान ज्या कोणत्या सभा येतील त्या सभा आम्ही करू, परंतु काय एकंदरीत चित्र आता सध्या असं दिसतंय की फार सभा आणि फार लोक एकत्र गोळा करत बसण्यापेक्षा जो एंड कार्यकर्ता आहे आणि जो एंड वोटर आहे त्या वोटरपर्यंत, मतदारापर्यंत जाऊन आपल्या पक्षाचं पॉम्पलेट, आपल्या पक्षाचा ध्येय धोरण आणि आम्हाला का मते द्यावी हे करणं गरजेचं आहे. सभा तर ज्या येतील त्या सभा आम्ही करूच ना.
आम्ही गावागावात जातो तर आढावा घेतो गावकऱ्यांचा. ज्या गावात गेलं त्या ठिकाणी सांगतात अण्णा म्हणतील तसं, म्हणजे नेमकं कसं?
नाही, हे बघा, भावना आहे लोकांची, ते प्रामाणिकपणे माझ्यावरती प्रेम करणारे जे लोक आहेत ते म्हणणार आहेत की बाबा अण्णा म्हणतील तसं आम्ही करू. तर अण्णा काय म्हणतात काय नाही, वेगळं काय सांगायची काही गरज आहे का त्याच्यामुळं. परंतु ती संबंधित जो मतदार राजा आहे, संबंधित जो कार्यकर्ता आहे, त्याची ती भावना आहे, तो व्यक्त करताना दिसतोय. आणि काही लोक दुसऱ्याचंही नाव घेतील कदाचित, अमक्यांच्या म्हणण्यावरती आम्ही मतदान करणार आहोत, आम्ही तमक्याच्या मतदान म्हणण्यावरती मतदान करणार आहोत. इथे काय आहे की आष्टी मतदारसंघामध्ये ज्याचे त्याचे गट आहेत, ज्याचे त्याचे आपापल्या बाजूला लोक हटतील.
असे कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.